नमस्ते एक दे दे। नमस्कार सर्व पत्रकार बंधूंच या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहे दादा काल साक्षी मुद्दे मंत्र्यांनी आपल्यावर आपलं नाव न घेता बरेच आरोप

हाय पॉवर कमिटीची बैठक झाली त्या बैठकीचे हा वृत्तांत आहे याला मिनिट्स म्हणतात ते मिनिट्सची कॉपी मी आपल्याला दिलेली आहे की अन्य शेरी शिंदेवाडीची काय गावं आहेत इतर काही गावांचा समावेश त्याच्याकडे करावा ही आत्ताची त्याची सद्यस्थिती पण मंत्री महोदय जे म्हणाले ते थोडं हास्यास्पद आहे कारण चुकीच्या संगतीत राहिले की असंच होतं असं मला वाटायला लागलंय कारण मंत्री माझे व्यक्तिशा मित्र आहेत आणि ते त्यांच्याकडून मला थोडीशी अपेक्षा अशी नव्हती कारण अन्माननीय आदरणीय मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक झाली होती की ज्या बैठकीमध्ये त्याला एक्सपर्डाईट करायचं म्हणजे पुढच्या उद्योग येण्याच्या दृष्टीने एक्सपर्डाईट करायचं हे आदेश डी सीच्या स्थापनेनंतरची ह्याला हाय उद्योग वाढवण्याच्या दृष्टीने नायक बोमवाडीच्या अडचणीच्या सोडवण्याच्या दृष्टीने आणि एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट आणि शेतकऱ्याला परतावा कसा द्यायचा ही आ, ही मिटिंग आदरणीय सामंत साहेबांनीच घेतली होती आणि हा त्या मिटिंगला मी आमदार साहेब दोन्ही आम्ही उपस्थित होतो या मिटिंगचाही वृत्तांत मी आपल्या सर्वांना देत आहे आपण त्याची कॉपी करून आपण सगळ्यांनी घ्यावी आदरणीय सामंत साहेबांनी फलटण आय डी सी करावी म्हणून पाच सहा दोन हजार पंचवीस ला स्वतः बैठक घेतली होती आणि या बैठकीमध्ये लाईव्ह बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये आम्ही नायकुमवाडी ट्रस्टची जागा आहे त्या ट्रस्टची जागा जी आहे ती आम्ही सरकारला आम्ही असं सांगितलं की ती जागा फुकट घ्यावी फलटण प्रांताकडे त्याचं रेकॉर्डिंग असेल की जागा फुकट घ्यावी पण त्या ठिकाणी उद्योग येणं गरजेचं आहे मग त्या ठिकाणी असं ठरलं कि इतरांसारखा तर द्यायचा नाही पण नाम मात्र दर दराने का फुकट घेऊ शकत नाही माझी विनंती होती व्हिडिओ कॅसेट व्हिडिओ रेकॉर्डिंग इथं असेल कारण जिल्हाधिकारी पण होते तर त्याच्यामध्ये आम्ही म्हटलं की आम्हाला त्या जमिनीतनं पैशाची अपेक्षा नाही त्या जमीन मोफत जरी सरकारला द्यावी लागली तरी मोफत द्यायची तयारी नाम मात्र किमतीने जमीन घ्यावी अशा प्रकारच्या बैठकीत ठरलं आणि तो प्रस्ताव मीच मांडलेला आहे याचा आणि जर काय पैसे द्यायचे झाले तर ते त्याचा मेडिकल ट्रस्ट करून लोकांना ते पैसे परतावा करा मी त्यांना सांगितलं उद्योग मंत्री मोदयांना हो पण मी सांगितलं होतं की तुम्ही त्या ट्रस्टवर या आणि आपण त्याचा ते हो पैसे ते आम्हाला आवश्यकता हो नाही आम्हाला लोकांना नोकऱ्या आवश्यकता हो तर ह्या माननीय उद्योग मंत्री सामंत साहेबांच्या सा, उपस्थितीत झालेल्या हा बैठकीचा वृत्तात मला सांगायचं असं आहे की जे जे लोक सामंत साहेबांच्या बरोबर आहेत आणि सामंत साहेबांना माझे व्यक्तिगत मित्र आहेत त्यांच्यावर सुद्धा परिणाम वाईट संगतीत बसले की त्यांच्यावर सुद्धा परिणाम होत झाला आणि त्यांच्याकडून काल काय वक्तव्य गेली खऱ्या अर्थाने या ठिकाणी फलटण येथे माननीय ये मुख्यमंत्री महोदयांनी फलटण येथे जाहीर केलं होतं की येणाऱ्या काळामध्ये फलटणला लार्ज मेगा प्रोजेक्ट आम्ही सरकारच्या वतीने देऊ आणि ती आग्रही मागणी आग आहे फलटणच्या सभेतलं त्याचं रेकॉर्डिंग आहे जर कोणाला रेकॉर्डिंग हवं असल्यास तर रेकॉर्डिंग पण मी तुम्हाला फलटणचं मी मी ऐकवतो रेकॉर्डिंग काढून घेतो ते रेकॉर्डिंग पण फलटाणचं देतो आणि माझं आणि मुख्यमंत्री महोदयांचं काय बोलणं झालं ते एका ज्युनियर मंत्र्याला विचारून मला माझ्याशी बोलतील का मुख्यमंत्र्यांनी त्यांना खातं दिलेलं आहे उद्योग मंत्री केलेला आहे मग उद्योग मंत्र्यांना विचारून त्यांनी माझ्याशी बोलावं अशी हो। तरी वेळ महाराष्ट्र शासनावर आणि महाराष्ट्र सरकारवर आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांवर आले नाही माझ्याशी जे काय बोलले तर त्यांनी खाजगीमध्ये दे देवेंद्रजींना त्यांनी विचारावं हो। की बाबा फलटणला त्यांनी लार्ज स्केल उद्योग देतो असा शब्द दिलाय का नाही मग अशा प्रकारच्या म्हणजे मा माझ्या उदय सामंत साहेबांना मला दोष द्यायचा नाहीये त्याच्याबरोबर असणारे जे त्यांचे सहकार्य आहेत ते सहकारी सहा महिन्याला पक्ष बदलतात आणि कुठल्याही पुराव्याच्या व्यतिरिक्त समोरच्याची मन कलुषित करतात मग एम आय डी सीचं आहे का नाही साताऱ्यामध्ये कोणाला ऍडिशनल चार्ज दिलाय का नाही ऍडिशनल चार्ज देण्याची काही आवश्यकता नाही उदय सान सामंत साहेब कर्तबगार आहेत असं माझं व्यक्तिशा मत आहे फक्त त्यांचं एका विधानाचं मी मात्र खंडन करील की मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्याशी बोलून कोणाशी बोलावं याचं मात्र मी खंडन करील आणि सामन साहेबांच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचे उद्योग येतात त्याचं कौतुकही करेल पण काही लोक अशा पद्धतीच्या त्यांच्या व्यासपीठावरची लोकांची बुद्धीच तशी आणि त्याचं उदाहरण मी पुरावेशिवाय बोलत नाही हे श्रीमंत रामराजे यांच्या बैठकीचा वृत्तांत त्यांनी त्यांच्या दालनामध्ये सभापती असताना नायगुमवाडी एमआयडीसी रद्द करावी आणि विना अधिसूचित करावी म्हणजे विना ज्याला आपण एम आय डी सी चे शिक्के पडले तिथं त्या अधिग्रहण रद्द करण्याकरता हे रामराजे साहेबांनी लावलेल्या बैठकीचा हा वृत्तांत आहे त्यांच्या आणि अशा अनेक मिटिंग त्यांनी घेतल्या अशा अनेक मिटिंग घेतल्या त्याचाही वृत्तांत आमच्याकडे आहे आणि अधिकाऱ्यांची टिप्पणी त्याच्यावर आहे फलटण तालुक्यामध्ये दहावीस हजार लोकांना उद्योग आल्यानंतर लागल्या तर रामराजे संजीवराजे किंवा त्यांचे बंधू यांच्या पोटात काय दुखतं हेच आम्हाला कधी कळत नाही आम्ही कधी म्हटलं नाही की नाही अशा प्रकारचं राजकारण करा म्हणून तिथं काय आमच्या मुलं मुली कामाला लागणार नाही गोरगरिबांची मुलं त्या ठिकाणी नायकोमोडी एमआयडीसी मध्ये कामाला लागणार आहे मला ही गोष्ट शर्मेची आहे की फलटण तालुक्यातले पुढारी नायगुमवाडीची एम आय डी सी रद्द करा अशी त्यांच्याकडे मागणी करतात आणि जरी कुणी काय केलं तरी सगळ्या मंत्रिमंडळाचे बॉस हे मुख्यमंत्री असतात आणि देवाभाऊंनी एकदा शब्द दिला तर मंत्रिमंडळातला कुठलाही त्यांचा सहकारी बदलू शकत नाही हे सत्य मुख्यमंत्री हे सगळ्या खात्याचे प्रमुख असतात आणि खाते सुद्धा त्यांनीच दिलेली असतात तेव्हा अशा प्रकारच्या एखाद्या मंत्र्यांना सुद्धा अशा प्रकारचे स्टेटमेंट करायला लावू नये जेणेकरून महाराष्ट्राची आबरू आपण तालुक्यामध्ये मध्ये वेशीवर टाकतोय फलटण तालुक्याची नायकोम आणि एम आय डी सी ही फलटण तालुक्यासाठी आणि फलटणच्या तरुण बेरोजगार रोजगारासाठी येणारं भविष्य त्यांचं त्याच्यावर अवलंबून आहे जवळपास पूर्व भागामधल्या आसूपासनं दुधेबाबी पर्यंत आणि मधल्या सा मठाचीवाडी असो गुनावरे असो तुमचं विडणी असो दुर्देव असो जावली मिरडे अंद्रोड तिरकवाडी भाडळ्या सासकल अनेक लोक त्या ठिकाणी बेरोजगार आहेत त्या लोकांना त्या ठिकाणी उद्योग उभा राहिले तर त्यांना नोकऱ्या मिळणार आहे त्यांचा लाभ होणार आहे आणि अशा वेळेस अशा प्रकारच्या फलटण तालुक्यामध्ये उद्योग मंत्र्यांना बोलवून नकारात्मक भूमिका घेणं म्हणजे हेच यांच्या पराभवाचं कारण आहे विधानसभेला हा त्यांचा पराभव झाला नगरपालिकेला पराभव झाला आणि रणजित निंबाळकर आज खात्रीने सांगतोय पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकामध्ये सुद्धा त्यांचा पराभव होणार या वृत्तीमुळे त्यांचा पराभव होणार आहे एवढंच या ठिकाणी सांगायचंय माझ्याकडे सर्व महाराष्ट्र सरकारची अधिसूचना सुद्धा पलटणी एमआयडीसीची आहे माननीय मंत्री मोदयांना विसर पडला असेल तर त्याची कॉपी त्यांनी माझ्याकडून मागून घ्यावी आणि स्वतःच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मीटिंग

आणि त्या जाहीर शब्दाचा आणि मुख्यमंत्र्यांच्या स्टेटमेंटचा कुणीही म्हणजे कुठल्याही सहयोगी पक्षाने सुद्धा त्याचा अनादर करू नये रामराजे आणि संजू राजेंना सुद्धा मी माझी विनंती तुम्हाला व्यक्तिगत काय राग असेल तर तो माझ्यावर काढ फलटण तालुक्यातल्या हजारो लोकांना त्या ठिकाणी नोकरी लागणार आहे आणि अशा ठिकाणी तुम्ही तुमचं राजकारण त्या ठिकाणी करू नका जे कोण तिथे व्यासपीठावरून म्हणत होते मला वाटते ते सह्याद्री कदम त्या ठिकाणी काहीतरी बोलले की डी सी रद्द करण्याची मागणी करायची क्लिप मध्ये ऐकू आहे त्या आता या सह्याद्री कदमांना मला सांगायचंय की बाळारे तुझं अजून वय झाले नाही अजून तरुण आहात तुम्ही आणि तुम्ही सकारात्मक कामामध्ये तुमचं एनर्जी घाला हे रद्द करा ते रद्द करा तुमच्या वडील तुमच्या वडिलांनी म्हणजे तुमच्या आजोबांनी आणलेला ज्या पद्धतीने दवाखाना रामराजांनी बंद पाडला त्याच पद्धतीने तुम्ही एम आय डी सी बंद पाडण्याची मागणी त्या ठिकाणी करताय लोकांनी मला सांगितलं त्या माईक मध्ये ऐकायला येते हे काय बरोबर लक्षण नाही आणि त्याच्यावर त्या ठिकाणी सामंत साहेबांनी स्टेटमेंट करणं हेही बरोबर लक्षण नाही मी या गोष्टीचा आज या ठिकाणी निषेध करतोय ठिकाणी आदरणीय आमदार साहेब आहेत शिवरूपराजे तात्या आहेत वकील साहेब आहेत आणि म्हणजे सहकारी दोन्ही नगरसेवक आहेत कोणाला ज्यांना काय भूमिका शिवरूप्राज्यांना काहीतरी बोलायचे आमदार साहेब पण बोलणार आहेत कालच्या उप मुख्यमंत्री निवडी बाबत काल, काल महाराष्ट्रात पहिल्यांदाच महिला उपमुख्यमंत्री म्हणून स्वर्गवासी अजितदादा यांच्या पत्नी सुमित पवार यांची निवड झाली आणि राष्ट्रवादी पक्षाचे सर्व आमदारांना खास व खासदारांना तिथं ते त्यांना नेता निवडण्यासाठी बोलवलं होतं परंतु दुर्दैव असं की पलटण तालुक्यात विधानसभेचं सचिन पाटील एन सी पीचे आमदार आहेत आणि नगर परिषदचे रामराजे आहेत तेवढे एकच आमदार रामराजे अख्ख्या महाराष्ट्रात तिथं हजर नव्हते ज्या तुम्हाला आमदारकी दिली वर्ष मंत्रीपद दिलं आमची सर्वांची अपेक्षा होती की त्यांनी तिथं ते जाऊन त्यांचं सपोर्ट नवीन महिला मुख्य उपमुख्यमंत्रीला द्यावं पाहिजे होत काल ते होते। हो ते साखरवाडी इथं शिवसेनेच्या स्टेजवर होत आणि अजून त्याच्यापेक्षा की तिथं आम्ही एक तरुण मुलगी तरुण मुलगी उभा केली तिचं वय असेल पंचवीस सव्वीस ते पण घड्याच्या चिन्हावरच म्हणजे दादांची चिता अजून शान झाली नाही आणि तुम्ही त्यांच्या पक्षाच्या महत्वाच्या मिटिंगला जात नाही परंतु त्यांच्या पक्षावरची तरुण उमेदवार उभा केली तिच्या पक्षाच्या विरोधात प्रचाराला जात आहे ही कुठे तर फलटण तालुक्याने याचा विचार करायला पाहिजे आम्ही ऐकली आणि जे काही नेत्यांनी असं तिथं बोललं गेलं की जे तीस वर्षात विकास काम झालं नाही तालुक्यामध्ये ते तीन महिन्यात झालं म्हणजे तीस वर्ष या महाराष्ट्राचं नेतृत्व देशाचं ज्यांनी नेतृत्व केलं असे चंद्रजी पवारसाहेब यांच्याबरोबर आपण होता या राज्याचे उपमुख्यमंत्री कैलासवाशी अजितदादा पवारसाहेब यांच्याबरोबर यांच्याबरोबरही होता बराच काळ तुम्ही त्यांच्याबरोबरच राहिला त्यांच्याबरोबरच मंत्रीपद भोगली आणि तुम्ही म्हणता की तीस वर्षात जे मिळालं नाही ते तीन महिन्यात मिळालं म्हणजे हे कुठं तुम्ही काय बोलताय कुणाबद्दल बोलताय कशी तालुक्याने तुमच्याकडून तुमच्यावर विश्वास ठेवावा अशी परिस्थिती या तालुक्यात निर्माण झाली आणि स्वतःचे तालुक्याचे एम आय डी सी बद्दल बोलत असताना स्वतःच्या मुलाचाच तुम्ही विचार करताय तालुक्यामध्ये तिथे मोठं महिंद्र लॉजिस्टिक केलंय तिथं भाडं किती आहे कुणाला जातं काय जातं त्याचाही तालुक्याला जरा कळू द्या स्वतःचा तालुक्यातली जनता तालुक्यातली मुलं कमिन्समध्ये मध्ये ह्याच्या अगोदर राजकारणासाठी अक्षरशः चिट्ट्या चिट्ट्या चपाटी वा, वारी वाकवली जात होती प्रेशर होतं आणि ते प्रेशर कुठंतरी आता कमी व्हायला लागले त्यांनी स्वतःचे स्वतःचा व्यवसाय जरूर करावा स्वता, स्वतः स्वतःचा प्रपंचही चांगला नेटाने करावा पण तालुक्यातले बेरोजगार तरुणांचा बाकीच्या लोकांचा शेतकऱ्यांचा त्यांनी त्याच पद्धतीने त्यांचा सन्मान राख सन्मान राखण्याचा प्रयत्न त्यांनी करावा निवडणुकीच्या संदर्भामध्ये त्यांना पाहिजे आता आरोप आरोप जो आरो करतोय उत्तर देणार नाही त्यांची तेवढी पात्रता नाहीये मी माझे जे काय आहे ते निश्चितपणाने जनतेसमोर समोर किती निधी आणलाय तीस कोटी रुपये ता, तालुक्यासाठी आणले वीस कोटी रुपये इमारत शासकीय इमारतीसाठी इमारती आणल्याचे दहा कोटी रुपये तुमच्या महसूल भवनसाठी साठी असे अनेक मोठे मोठे आकडे आहेत दादानी तर दा चार हजार कोटी निरादेवदरसाठी देवधरसाठी आणले चार हजार कोटी एकच आकडा तुम्ही बघा कोटीचा बाकी बघू नका पैसे असल्याशिवाय काम होत नाही तोंडी बोलून नुसत्या गप्पा करून कामं होत नाही त्याला पैसेच लागतात आणि पैसे आहे म्हणूनच निरादेवदरचं काम या तालुक्यामध्ये चालू आहे जे काम ह्यांना धोम बलकवडीचा एक कॅनॉल आणायला त्यांना पंधरा वर्ष तालुक्यामध्ये लागली आणि तोच दुसरा विषय आहे की निरा देवदरचं पाणी पैसे मंजूर केल्यापासून दीड वर्षामध्ये दोन वर्षामध्ये माझ्या शेतकऱ्याच्या बांधावरती पाणी जाणार आहे हा फरक आहे आपल्याला त्यांच्यातून आपल्यातून काय बोलायचं नमस्कार आज आपले आपल्याशी बोलण्याची म्हणजे तशी तयारी नव्हती परंतु माझ्या उपस्थितीत ही पत्रकार परिषद चालू असताना आणि त्यामध्ये योगायोगानं एम आय डी सीच्या विषयावर ही पत्रकार परिषद चालू असताना मला जे आता आपले तालुक्याचे ज्येष्ठ नेते जे सारखे सांगत जातात कमीच्या बाबतीत आणि एम आय डी बाबतीत त्या बाबतीत फक्त एकच मिनिटात मी विवेचन करणार आहे मग खासदारांना सुद्धा माहिती नसेल अजून महाराष्ट्रातली पहिली एम आय डी सी ही अशी आहे सुरुड इथली जागा या प्रल्हाद पाटलांनी शेतकऱ्यांचे पाचशे एकर जमीन सुरुडितल्या लोकांची स्वतः संमती देऊन पद्धतीनं ही एम आय डी सीची इथं स्थापना झाली माझ्या माहितीप्रमाणे त्यावेळी अजूनही आठवतं मला ओम प्रकाश गुप्ता नावाचे कलेक्टर होते आणि महाराष्ट्रातली पहिली एम आय डी सरकारला कुठलाही त्रास न होता स्वतः संमतीनं शेतकऱ्यांच्या संमतीनं ही जमीन पाचशे एकर दिली ही पहिली घटना होती आणि म्हणून गुप्ता साहेबांनी येऊन त्या जमीन दिलेल्या शेतकऱ्यांचं माझं सुरुडी गावातील जमीनच दिली नसती तर ही राहिली नसती मग कमी शाया गप्पा मारणं वगैरे त्यामध्ये आता कमी शाह उद्घाटनात सुद्धा सगळे नेते आमच्या माझ्या घरी आले होते त्यावेळेला पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री असतील शरद पवार असतील अनेक मंत्री सगळे आले होते त्यावेळेला सुद्धा पण करायचं कोणी पवार साहेबांनी शब्द टाकला असेल एखाद्या नसेल पण ह्या माणसाचा दुरान्वय एम आय डी आणि त्या कमीशी संबंध नसताना इतका भाऊ करून तालुक्यावरच्या लोकांच्या मध्ये डोक्याच्या मध्ये भ्रम पसरवायचा मी एम आय डीशी आणली आणि मी कमी आणली आणि कमी शा जर काय मीच आहे अशा प्रकारचं वातावरण तयार करायचं हे जरा चुकीच्या पद्धतीने म्हणून आज योगायोगानं हा बोलण्याचा योग आला की पहिली एम आय डीशी अशी एक लाख रुपये नाममात्र मात्र कवडीमोल किमतीनं सुरु शेतकऱ्यांची जमीन दिली ते शेतकरी आज माझ्या नावानं ओरडतात एम आय डीशी जमीन दिली एक लाख रुपये आणि एम आय डीशी कमी एक कोटी रुपये अकराचा भाव झाला म्हणजे गावाचं किती नुकसान झालं सुरुच हे आपण विचार करावा आणि जे स्वतःला समजतात या मी स्थापना हे करणाऱ्या त्यांचे हे पथक पत्रकारांच्या माध्यमातून मला पोचवायचं की ह्यामध्ये गावकऱ्यांचं जर श्रेय आणि मी जर प्रयत्न केले नसते तर हा प्रश्न थोडासा मोठेपणा घ्यायचा आलाच नसता बस